नमस्कार रसिक प्रेक्षक हो, आज मी जी कथा घेऊन आपल्यासमोर आलो आहे त्या कथेचं नाव आहे नशीब. विनय माझा बालपणीचा मित्र. आमची मैत्री म्हणजे अगदी जिगरजान, एकामेकांसाठी आणि एकामेकांसकट अशी होती. शाळा काय आणि कॉलेज काय, आम्ही सगळेच एकत्र असायचो. विनय आपल्या मामाजवळ राहायचा. त्याचे आईवडील तो 5 वर्षाचा असताना अपघातात गेले. तेव्हापासून विनय मामाची जबाबदारी होता. जितकं मामाचं त्याच्यावर प्रेम तितकाच मामीचा त्याला त्रास होता. मामी आपल्या मुलांना आराम देऊन घरची सगळी कामं विनयला सांगायची. मामासमोर विनयला जपायची, पण मामा जरा नजरेआड झाला मग विनयचा त्रास सुरू. पण विनयला मामीच्या त्या चमत्कारिक वागण्याची आणि घरी कराव्या लागणाऱ्या कामांची आता सवय झाली होती. आम्हाला जरी घरची गरिबी होती तरी आमची मैत्री आमच्यासाठी लाखाची गोष्ट होती. असाच एकदा आमच्या मित्रांचा रवीचा वाढदिवस होता. कॉलेजच्या आवारात तो आम्हाला भेटला. अरे मित्रांनो, चला पटापट मला विश करा, आज आपला वाढदिवस आहे, असं म्हणताच पूर्ण ग्रुपने जल्लोष केला. त्यांना आवरत रवी म्हणाला, तर मित्रांनो आणि माझ्या प्रिय मित्रांनो, अरे सॉरी सॉरी, तर मित्रांनो आणि माझ्या प्रिय मैत्रिणींनो, आज संध्याकाळी माझ्या घरी तुमच्या सगळ्यांसाठी मस्त पार्टी प्लान केली आहे, तर संध्याकाळी सरळ घुसायचं, असं आग्रहाचं निमंत्रण रवीने आम्हा सर्व मित्रांना दिलं. सॉरी, मैत्रिणींना पण दिलं. मग सगळेच संध्याकाळच्या पार्टीचा प्लॅनिंग करायला लागले. मी आणि विनयसुद्धा संध्याकाळी नक्की काय करायचं, किती वाजता निघायचं म्हणता म्हणता संध्याकाळ झाली. आम्ही सगळे मित्र मैत्रिणी रवीच्या घरी धुमशा घालायला आणि पार्टी सेलिब्रेट करायला जमलो होतो. केक आला, बड्डे बॉय पण आला, सगळे पाहुणे आले, पण तरीही रवीचे बाबा अजून केक कापण्यासाठी थांबले होते. आम्ही रवीला हळूच कानात विचारलं, अरे बाबा, आता केक काय उद्या कापणार आहेस?
तो हळू आवाजात म्हणाला, अरे अजून माझा मामा यायचा आहे म्हणून पप्पा थांबलेत. इतक्यात एक पांढरी शुभ्र मर्सिडीज येऊन थांबली. त्यातून पांढरा शुभ्र वेश परिधान केलेले उंच आणि रुबाबदार गृहस्थ सगळ्यांना हात जोडून नमस्कार करत गाडीतून खाली उतरले. रवीच्या आईने त्यांना मिठी मारली. रवी पुढे त्या गृहस्थांना नमस्कार करायला जात म्हणाला, मामा आलास? रवीने मामाच्या पायाला स्पर्श केला. मामाने त्याला उठवले, प्रेमाने जवळ घेतले आणि केक कापण्याचा इशारा केला. रवीने केक कापला. सगळ्यांनी त्याला शुभेच्छा दिल्या. पार्टी रंगात आली होती. आम्ही मुलंच धमाल करत होतो. बाकीच्या मोठ्या मंडळींनी रवीच्या मामाच्या भोवती गर्दीच केली होती. मला त्याचं जरा कुतूहल वाटलं. मी नाचण्यात मग्न असणाऱ्या रवीला बोलावलं. तो आला. लगेच मी त्याला विचारलं, अरे तुझ्या मामाच्या भोवती इतकी गर्दी काय रे? तो उत्तर देत म्हणाला, अरे माझा मामा एक नामवंत ज्योतिष विशारद आहे. माणसाचा हात पाहून तो सगळं खरं खरं सांगतो. त्याचा रेकॉर्ड आहे. त्यांनी इतरांबद्दल हात पाहून मांडलेलं तर्क नेहमीच तंतोतंत खरे ठरले आहेत. एकदाही त्याचं मत फोल ठरलेलं नाही. एरवी तो फार बिझी असतो, पण आज माझा वाढदिवस म्हणून आपल्या सगळ्या मीटिंग्स रद्द करून तो माझ्या वाढदिवसासाठी आला आहे. अशी साधी अपॉइंटमेंट भेटत नाही. आज तो साक्षात आला आहे म्हणून आपलं भविष्य जाणून घेण्यासाठी सगळ्यांची घाई चालली आहे. तुला मामाला भेटायचं असेल तर आपण नंतर भेटू, जरा गर्दी कमी होऊ दे, असं म्हणून रवी पुन्हा नाचायला गेला. माझं कुतूहल पाहून विनयाला हसू आलं. मी त्याला विचारलं, काय बाबा तुला काय झालं हसायला? त्याने हसू आवरत उत्तर दिलं, <laughs> अरे मग हसू नाही तर काय करू? अरे जग कुठं चाललंय आणि तू काय भोळसट कल्पनांना घेऊन बसलायस? मी हसत म्हटलं, अरे पण थोडं जाणून घेतलं तर काय फरक पडणार आहे? आपल्याला कुठे पैसे पडणार आहेत? जिथे एवढ्यांची गर्दी तिथे आपल्या दोघांची भर, अजून काय? आणि लक्षात ठेव विनय, माणसापेक्षा माणसाचं नशीब अधिक बलवत्तर असतो. हो, तू इतका बोलतो आहेस तर तुला काही शंका असतील तर त्यांना सांग. खोडसाळ वाटत असेल तर रवीच्या मामांनाच विचार की हा नक्की काय प्रकार आहे. थोड्या वेळाने रवीचे मामा जरा निवांत झाले. रवीला मी आमची आठवण करून दिली. तसा रवी आम्हा दोघांना घेऊन त्याच्या मामांजवळ गेला. मामांबरोबर आमची ओळख करून दिली. मी सरळ त्यांना हात पुढे करत विचारून टाकलं, मामा जरा माझा हात पहा ना, मला सांगा ना काय होणार आहे पुढे?
माझ्या चेहऱ्यावर थोडी चिंता, थोडं कुतूहल पाहून ते सौम्य हसत म्हणाले, अरे आता कुठे तुझ्या जीवनातला उमेदीचा काळ सुरू होत आहे. कशाला उगाच भविष्याच्या अडचणींचा धसका घेतोयस? देव तुझ्या सदैव पाठी आहे, त्याच्यावर विश्वास ठेव आणि मातापित्याची सेवा कर. बाकी जीवनात येणाऱ्या प्रत्येक संकटाला धैर्याने सामोरं जाण्याचे व त्याच्यावर मात करण्याचे बळ तुला ते सद्गुरू श्री गुरुदेव दत्त देतीलच. जय जय श्री गुरुदेव दत्त, जय जय श्री गुरुदेव दत्त. मामांनी असं म्हणताच विनयला आपलं हसू आवरता आलं नाही. मामांनी त्याच्याकडे प्रेमाने पाहिलं, पण इतर लोक आणि रवी प्रश्नार्थक मुद्रेने पाहत होते. त्याने हसू आवरत मामांना विचारलं, मामा <laughs> तुम्हाला राग येणार नसेल तर? मामा स्मितहास्य करत, अरे त्यात रागवायचं काय? जर तुला काही शंका असेल तर विचार, त्यात काय? विनयने सुरुवात केली, मामा विचारतो पण रागू नका, पण तुमचं हे भविष्यशास्त्र खरंच प्रॅक्टिकल आहे का हो, की फक्त फुटकळ अंदाज? कारण खरंच जर एका माणसाचा हात पाहून दुसऱ्या माणसाला नशीब कळलं असतं तर जे अनेक अपघात, अनेक अपराध घडतायत ते घडलेच नसते आणि मानवजात आजच्यापेक्षा अधिक संपन्न झाली असती. यावर मामांनी एक स्मितहास्य दिलं आणि उत्तर दिलं, कसं आहे विनय, जसं समाजशास्त्र, भूगर्भशास्त्र, वनस्पतीशास्त्र, वैद्यकीय शास्त्र, अर्थशास्त्र, मनोविज्ञानशास्त्र हे आणि यासारखे अनेक जसे माणसांसाठी अभ्यासाचे व त्याच्या प्रगतीसाठी महत्त्वाचे विषय आहेत, त्यातलाच एक महत्त्वाचा विषय म्हणजे ज्योतिषशास्त्र होय. तुला जर असं वाटत असेल की ज्योतिषशास्त्र म्हणजे फुटकळ अंधश्रद्धा, तर तसं नाही. कारण ते एक खूप मोठं तर्कशास्त्र आणि सुसंगत अभ्यासाचा विषय आहे. हस्तरेषा आणि कुंडली यांचा दीर्घ विवेचनानुसार तंतोतंत गणित समीकरण मांडून ग्रहदशेचा योग्य अभ्यास करून माणसाला त्याच्या जीवनात भविष्यात होणाऱ्या अपघातांपासून व हानिकारक घटनांची पूर्वकल्पना देऊन जागृत करणे हा भविष्यशास्त्राचा मूळ संकल्प आहे. हे शास्त्र पूर्वीपासून भारतीय जनजीवनाचा आणि आध्यात्मिक विषयाचा भाग बनून राहिले आहे. कष्टाशिवाय जीवनात यश नाही, पण सतत प्रयत्न करूनही जेव्हा पदरी निराशा येते तेव्हा भविष्यशास्त्राच्या प्रयत्नाने नक्की काय चुकतंय आणि ज्या मार्गावर आपण प्रयत्न करतो आहोत तो योग्य आहे का, या सगळ्या प्रश्नांचे विश्लेषण आणि निरसन भविष्यशास्त्रात सापडते.
या मामांच्या उत्तरावर विनयने एक प्रतिप्रश्न केला. विनय, मग मामा याला प्रमाण काय? या प्रश्नावर मामा हसत म्हणाले, प्रमाण मी तुला जरी सांगितलं तरी तुला आता ते माझी कल्पना वाटेल. आपण असं करू, जर तुला प्रमाण हवं असेल तर ते तुला स्वअनुभवावरून मिळेल. म्हणजे जगाला भविष्यशास्त्र पटो अथवा नाही, पण तुला स्वअनुभवातूनच कळेल की भविष्यशास्त्र चूक की बरोबर. मामांची कल्पना विनयला कळली नाही. तो म्हणाला, म्हणजे मी जरा कन्फ्यूज आहे, मी काही समजलो नाही. मामा विनयला समजवत, आपण असं करू, मी तुझा हात पाहून तुझ्या जीवनात पुढे काय घडणार ते सांगेन. आज ते तुला पटो अथवा नाही, पण पुढे जेव्हा त्या घटना घडतील तेव्हा मला विश्वास आहे की तुला कळेल की भविष्यशास्त्र एक महत्त्वपूर्ण शास्त्र आहे. काय म्हणतोयस, आहेस तयार? असं म्हणत मामांनी आपला हात विनय पुढे केला. त्या चर्चेच्या सुरुवातीला फक्त आम्ही सहभागी होतो, पण इतक्या संभाषणानंतर पार्टीतली सगळी लोकं आम्हा चौघांभोवती जमली होती. या चर्चेत आता प्रत्येकालाच रस आला होता. मामांचा हात अजूनही विनयच्या पुढेच होता. विनयने आपला हात पुढे केला. आजूबाजूला इतके लोक पाहत असूनही कमालीची शांतता होती. फक्त मामा आणि विनय यांच्यातलं संभाषण कानी येत होतं. मामा गंभीरपणे विनयचा हात पाहत होते. विनयपेक्षा तिथे जमलेल्या प्रत्येकाला कुतूहल होतं. मामांनी त्याची शांतता भंग करत बोलायला सुरुवात केली. विनय, मी आधी तुझ्या भूतकाळाबद्दल बोलतो. विनयने होकारार्थी मान हलवली. मामा सहमती मिळताच पुढे बोलू लागले. विनय, तुझ्या हस्तरेषांवरून तुझ्या जन्मानंतर काही वर्षानंतर तुला मातृ पितृ शोक ओढवला असणार. विनयने मान हलवत, हो, मी 5 वर्षाचा असताना माझे आईवडील अपघातात गेले. विनयचं शांतपणे ऐकल्यानंतर मामांनी पुढे सांगायला सुरुवात केली. तू फार कष्ट करून आतापर्यंतचा प्रवास गाठला आहेस. शिक्षणात तू कर्तबगार आहेस, पण आर्थिक परिस्थिती फारच खडतर आहे. यापुढे जाऊन तुझ्या हस्तरेषा सांगतात की तुला जगात काहीतरी वेगळं घडवून आणून स्वतःचा ठसा उमटवायचा आहे. विनयने मान डोलावली. हो, मला इंजिनियर व्हायचं आहे, नवनवीन शोध घडवून आणायचे, पण आता पुढे काय म्हणते तुमचं भविष्यशास्त्र? असं म्हणत त्याने मामांना प्रश्न केला. मामांनी मग भविष्याकडे पाहत बोलायला सुरुवात केली. विनय, तुझा तर भविष्यशास्त्रावर विश्वास नाही, पण तरीही काय वाटतंय तुला, काय गूढ असेल तुझ्या भविष्यात?
विनय मिश्किल हसत म्हणाला, काय मामा, आता काय असणार आमच्यासारख्या गरिबांच्या नशिबात? मरेपर्यंत पाचवीला पुजलेलं कष्ट आणि मान झुकवून खितपत पडायला लावणारी गरिबी, दुसरं काय? यावर मामा हसत म्हणाले, नशीबवान आहेस तू, तुझ्या नशिबात राजयोग आहे. जरी आतापर्यंतचा काळ तुला कष्टाचा गेला असला तरी तू पुढे प्रगतीच्या आणि ऐश्वर्याच्या शिखरावर असशील. तुझा प्रेमविवाह होईल, दोन अपत्य होतील, असं म्हणून मामा शांत झाले. मामांना शांत झालेलं पाहून सगळ्यांची कुजबूज सुरू झाली. विनय मामांना म्हणाला, काय झालं मामा? मामा म्हणाले, सगळं सुरळीत आणि सुंदर दिसतंय, पण एक अडचण दिसते आहे. वयाच्या 40व्या वर्षाच्या जवळपास मोठा जीवघेणा अपघात संभवू शकतो. त्याची तुला फक्त काळजी घ्यावी लागेल. बाकी सारं सुरेख आहे. मामांनी विनयचा हात सोडला आणि म्हणाले, मी म्हटलं ते तुझ्या हस्तरेषांमधलं तथ्य आहे. त्यात कोणतीच अतिशयोक्ती किंवा आशावाद नाही. आता तुला हे सगळं खोडसाळ जरी वाटत असलं तरी तुझ्या पुढच्या उज्ज्वल भविष्यासाठी माझ्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि महत्त्वाचं, स्वतःची काळजी घे. येतो मी. असं म्हणत रवीच्या मामांनी सगळ्यांचा निरोप घेतला आणि ते निघून गेले. रवीला अजूनही हा सगळा एक खोडसाळपणाच वाटत होता. पार्टीतून आम्ही घरी निघालो. मी त्याला आनंदाने म्हटलं, विनया, तुझं बरं आहे यार, डायरेक्ट राजयोग, आम्हाला विसरू नकोस यार पुढे जाऊन. यावर तो हसत म्हणाला, अरे कसला राजयोग, फक्त आशावाद आणि कल्पना विलास आहे, दुसरं काही नाही. माझ्यासारख्या 18 आयुष्य दारिद्र्य असणाऱ्या मुलाच्या नशिबात कसला आलाय राजयोग? म्हणे नशीबवान. अरे माझ्यापेक्षा नशीबवान तू आहेस. जगातली सर्वात मोठी श्रीमंती म्हणजे आई वडिलांचं प्रेम. त्याला तर वयाच्या 5व्या वर्षीच पारखं केलं त्या देवानं, आणि राजयोग कसला देणार तो मला? मीच त्याला मानत नाही. विनय भावूक झाला होता. सरळ आपले अश्रू लपवत मामाच्या घराच्या दिशेने निघून गेला. त्यानंतर विनयच्या मामाची बदली बडोद्याला झाली. त्यापुढे मग जे आम्ही एकमेकांना दुरावलो ते खूपच दुरावलो. अनेक वर्ष अशीच बघता बघता गेली. करिअर, लग्न आणि संसार या प्रपंचाच्या रामरगाड्यात असा काही गुंतून गेलो की वेळेची काय स्वतःची भ्रांत उरली नाही. अचानक एके दिवशी एक म्हातारे गृहस्थ मला संध्याकाळी घरी भेटायला आले. मी याआधी त्यांना कधीच पाहिलं नव्हतं.
मी ऑफिसमधून घरी आलो तर ते माझी वाट पाहत होते. माझ्या बायकोने त्यांचा योग्य तो पाहुणचार आधीच केला होता. त्यांना फक्त मला भेटायचे होते. मी येताच त्यांच्या मुखावरचा आनंद जणू खूप मोठा प्रवास संपल्यावर एका वाटसरूचा असतो तसा फुलून आला होता. मी त्यांना काही विचारणार त्याआधी त्यांनी माझ्या हातात एक पत्र दिलं. मी पत्र उघडून पाहिलं. ते विनयचं होतं. मजकूर पुढीलप्रमाणे. प्रिय मित्र नरेश, मला ठाऊक आहे माझं हे पत्र वाचल्यावर एक तर तुला माझा खूप राग येईल किंवा खूप आनंद होईल, पण काही झालं तरी रागवणं काय आणि भरभरून प्रेम करणं काय, तो तुझा हक्कच आहे. कारण तू माझा जिवलग मित्र आणि आधार आहेस. कारण या जगात मामांनंतर तूच माझा सोबती होतास. मामा आता वारला, त्याला जाऊन 5 वर्ष झाली. मामी आपल्या 2 मुलांबरोबर आता गावी असते. तुला आठवत असेल, रवीच्या वाढदिवसाच्या पार्टीत त्याच्या मामांनी मला हात पाहून सांगितलेलं भविष्य तंतोतंत खरं ठरलं. मी बडोद्याला असताना एका गुजराती मुलीशी प्रेमविवाह केला. तिचे वडील हिऱ्याचे मोठे व्यापारी होते. त्यांनी आमच्या लग्नाला विरोध न करता मला लग्न करून तिथेच राहून त्यांच्या व्यवसायात मदत करण्याची विनंती केली त्यांनी. कारण सारिकाला, माझी पत्नी, त्यांची एकुलती एक लेक. मी मामांबरोबर विचार करून होकार कळवला तर मामीने माझा खूप अपमान केला. मी, सारिका आणि तिचे बाबा आमचं सुंदर कुटुंब झालं. माझा त्यांच्या व्यवसायात जम बसला, त्यामुळे सारिकाचे बाबा खुश होते. 8 वर्षांच्या संसारात 2 सुंदर मुलं झाली. मुलाचं नाव तुझी आठवण म्हणून नरेश आणि मुलीचं नाव दिशा ठेवलं. त्यानंतर सारिकाचे बाबा हार्ट अटॅकने गेले. सगळी जबाबदारी आणि ऐश्वर्य सांभाळण्याची जबाबदारी आता माझ्यावर आली. सगळं अगदी रवीच्या मामांच्या शब्दानुसार सुखासुखी घडलं असताना मला त्यांनी सांगितलेल्या अपघाती मृत्यूची चिंता आता सतावू लागली आहे. आज माझा 40वा वाढदिवस आहे. आज पहाटेच हे पत्र तुला लिहितो आहे, कारण मला माझ्या जाण्यानंतर मुलांची आणि सारिकाची काळजी आहे. तुला जेव्हा हे पत्र हातात मिळेल, मी या जगातून गेलेलो असेन. माझ्या मागे माझ्या कुटुंबाची व या अवाढव्य पसरलेल्या व्यवसायाची तू काळजी घ्यावी अशी माझी शेवटची इच्छा आहे. मी गेली 20 वर्ष तुला खूप शोधण्याचा प्रयत्न केला, पण तू सापडला नाहीस. माझ्यासाठी या जगात सर्वात विश्वासपात्र कोणी असेल तर तो फक्त तूच. हे पत्र माझ्या विश्वासपात्र वकिलाला सुपूर्द करीत आहे. ते तुला शोधून ते पत्र आणि सर्व काही कामकाज समजावतीलच.
माझं हे शेवटचं कर्तव्य आणि शेवटचा नमस्कार स्वीकार कर आणि तुझ्या या मित्राला क्षमा कर. बाकी तू बरोबर म्हणायचास यार, माणसापेक्षा बलवत्तर असतं माणसाचं नशीब. तुझा मित्र विनय. या धक्क्याने मी हताश झालो. माझ्या डोळ्यात उभ्या अश्रूंनी आपली वाट मोकळी केली. तो नाजूक हसणारा विनय अजूनही माझ्या मनात, स्मरणात आणि विचारात भावनांचा झरा होऊन माझ्या अश्रूंमधून वाहत होता. धन्यवाद. तर मित्रांनो, मी आताच आपल्यासमोर नशीब या कथेचं वाचन केलं. आपल्याला ती कथा कशी वाटली ते मला कमेंट सेक्शनमध्ये कळवा. कथा आवडली असेल तर कथेला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटूया पुढच्या कथेत. तिथपर्यंत धन्यवाद.